आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांचे वक्तृत्व तसेच शिक्षिका भगिनींनी गीतांसह कवितेचे केले उत्कृष्ट सादरीकरण. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, शिंदखेडा इथं सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी प्रभावी व विचार प्रवर्तक भाषणं सादर केली. सदर कार्यक्रमाची सुरुवात महाविद्यालयाचे प्राचार्य SS Patil यांच्या शुभ हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांचे शिक्षण क्षेत्रातील अमूल्य योगदान, स्त्री पुरुष समानतेचा संदेश तसेच समाज सुधारणेसाठी त्यांनी केलेल्या संघर्षावर मनोगत व्यक्त केले. तसेच उपशिक्षिका जयश्री पाटील यांनी माझ्या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकवलं हे अतिशय सुंदर गीत सादर केले. त्यात विद्यार्थ्यांनी त्यांच्या गीताला टाळ्यांची साथ आनंद व्यक्त केला. तसेच उपशिक्षिका RH Patil यांनी सावित्रीबाई फुले यांच्यावर शिक्षण हे परिवर्तनाचं प्रभावी साधन आहे असा संदेश कवितेतून ठळकपणे मांडला. प्राचार्य व शिक्षकांनी विद्यार्थिनीच्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाचं कौतुक करत सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी विद्यार्थ्यांनी शिक्षणात सातत्य ठेवावे असं मार्गदर्शन उपशिक्षिका AP Behre यांनी सांगितले. सदर कार्यक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये सामाजिक भान, आत्मसन्मान व शिक्षणाबद्दलची जाणीव अधिक दृढ झाल्याचं दिसून आले. आयोजित कार्यक्रमाप्रसंगी प्राचार्य SS Patil, पर्यवेक्षक BJ Patil, RP Wagh, JD Borse व ज्येष्ठ शिक्षिका NJ Desale तसेच सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. त्याचप्रमाणे उपशिक्षिका जयश्री पाटील व RH Patil तसेच विद्यार्थ्यांच्या भाषणांनी उपस्थितांना प्रेरणा देत सावित्रीबाई फुले यांच्या विचारांची उज्ज्वल परंपरा जिवंत ठेवली. सदर कार्यक्रमाच्या सूत्रसंचलनाची धुरा उपशिक्षिका AP Behre यांनी सांभाळली असून उपस्थित मान्यवरांचे आभार ज्येष्ठ शिक्षिका NJ Desale यांनी मानले. उपसंपादक अशोक गिरासे.
झेलून शेना, अपमानाचा झेलून शेना, जीवन विष पचवलं. माझ्या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकवलं. माझ्या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकविलं. अपमानाचा झेलून शेना, अपमानाचा झेलून शेना, जीवन विष पचवलं. माझ्या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकविलं. माझ्या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकविलं. धर्मामधली जुनी प्रथा, स्त्री मारली माथा. धर्मामधली जुलमी प्रथा, स्त्री मारली मात. शिक्षणाचा गंधही नव्हता, सांगितल्या बाकळ कथा. शिक्षणाचा गंधही नव्हता, शिक्षणाचा गंधही नव्हता, सांगितल्या बाकळ कथा. उजळून या ज्ञानदीप, उजळून या ज्ञानदीप, रुढविला शिकवला. या सावित्री मातेनं बहुजनांना शिकविलं. या सावित्री मातेनं बहुजनांना शिकविलं. अपमानाचा झेलून.
सावित्री तू दाखविला विश्वास. सावित्री तू होतीस म्हणून, सावित्री तू दाखविला विश्वास, आज सार्थ झाला विश्वास. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. शिक्षित झाली ज्ञान मिळाले, शिक्षित झाली ज्ञान मिळाले, भयमुक्त झाली नारी शिक्षण मिळाले, भयमुक्त झाली नारी शिक्षण मिळाले. तू पाया जगाचा तुझवरी मिळाले, तू पाया जगाचा तुझवरी मिळाले. उभी दुनिया सारी, उभी दुनिया सारी भयमुक्त.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.